चॅनलवर मी त्याचा बा काय म्हणतोय, बाळाचा बाप. आणि नव्हतं त्या राजानं असं करून घ्यायचं. त्या बाईनं लय टॉर्चर केलेलं आहे. पैसे किती मागितलेलं तिनं बघा. तिला मोर्चा काढलेला आहे, म्हणजे असं धरण्यावर काल. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आताशी सगळी कामं झालेत आपली. आत्ताशी जस्ट किती वाजले? 4:15 वाजलेत माझे. 4:15, 4 वाजून 13 मिनटं झालेली आहे. तर आताशी कामं झाले थोडी, माहीत आहे ना, मोसम खूप चेंज आहे. तर ही स्टँडवर मोबाईल लावते. काय गोष्टी माझ्याकडून चुकून झालेल्या आहेत त्या गोष्टी शेअर करायच्या आहेत मला. आताशी कपडे धुवून मुलांना म्हटलं, बाळा तुम्ही हे करा, सुकवा. आणि म्हणलं गाई झोपली, गाईला सोनूला झोपवलं. सोनूच्या मांडीवर खूप छान झोपते, इतकी छान झोपते का नाही, खूप छान झोपते. दादा पिलूवर खेळती आणि सोनूच्यावर हातावर मांडीवर झोपती आणि पप्पांवर अशी, आणि आमच्या दोघांवर भांडती. तिला सगळी म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं हवी असते चौघं पण आम्ही, की मम्मी पप्पा भांडायला म्हणजे भांडते आम्हाला दोघाला भांडती खूप. प्यार प्रेम माहीत आहे पप्पांसोबत कशी करती, पण पप्पापेक्षा जास्त मला भांडती. म्हणजे दोघं असली सोनू पिलू, म्हणजे पिलूवर खेळायला, सोनूवर प्रेम करून झोपायला आणि मांडीवर झोपायला. झोप आली तर पप्पा पण पाहिजे तिला, मम्मी पण, सर्व पाहिजे. पण असं सगळ्यांना एकाबर खेळायचं, एकाबर झोपायचं, एकाबर भांडणं करायचं, दुसऱ्याचं नाव घ्यायचं असं आहे तिच्या हातात. तर चला श्वास फुलायला लागली काय सांगते. आणि आता ना थोडंसं चेहऱ्याला लावते, कपडे धुतले. आणि आपल्याकडं सांगायचं की आपल्याकडं गरमी खूप वाढली आहे ना, आपल्याकडे गरमी वाढल्यामुळं का नाही थोडंसं जवळ येऊन लावते एक मिनिट. आपल्याकडं का नाही ओले क्रीम आहे, काय लावत नाही ओले, नाहीतर मग झालं काय लावले जयून आणि ठेवलं. हे बघा ओले छोटे, हे ते मोठं मिळेना, तर आता मोठं हुडकायला लागले जावई बापू. बारकं असले की कधी पण संपतंय, थोडंच असतंय. ह्याच्यात 15 का हां मिल हां ml असतंय आणि मोठ्यात का नाही जास्त असतं, त्यासाठी मोठं हुडकायला लागलो. आणि आपल्याकडं म्हणजे आपल्याकडं का नाही महाराष्ट्रामध्ये गरमी म्हणजे जास्त कूलर बिलर काढलेत, फॅन लावलाय सांगत होते जाऊबाई, मग अशी बोलत होते, म्हणत होते काळजी नका करू. म्हणजे त्या बाळाचा मी व्हिडिओ टाकला नाही सकाळी, त्यात काहीतरी माझ्या चुक्या झालेत, मी सांगते काय झाल्या होत्या. तर ते दोन राहते बाहेर थोडंसं आत्ता ऊन निघाले, सकाळपासून मोसम लई खराब होता. आणि एकतर बरोबर 15 ते 17 दिवस झाले माझी तब्येत ठीक लागना. त्या बाळाचं तर लई धक्का बसलेला आहे, जे जो ऑपरेशन झालेलं त्या बाळाला आणलेलं आहे. मला त्याला भेटायला जायचं आहे. आपल्या जवळच इथल्याच ब्लॉकमध्ये आहे, एक ब्लॉक सोडून इथंच. आणि दोन्ही तुमच्या जावई बापूंसोबतच आहे ती साहेब आणि त्यांच्यासोबत. मग त्या बाळाला आणलं म्हणून कळालं आहे मला आता आणि त्याला पण भेटायला जायचं आहे. मग गायुराणी झोपली, आज काय होणार नाही, उद्या पण सगळे घरात असते, त्यामुळे धावपळ. आणि आता पोरांची, आता मुलांची सर्वांची पेपर चालले आहेत, खूप काय असं आहे. आणि आपलं काय डेलीच घरचं असतं. आणि ही काय बाळ आता ऑपरेशन झाले घेऊन आले, जे गेलं आहे ना त्याच्याबद्दल खूप चाललेलं आहे. आता बघू संध्याकाळी म्हणून सांगितले मीडिया वगैरे येईल म्हणून. आणि सुट्टी नाही आता देणार. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगते, कारण सकाळी व्हिडिओ टाकलाय तो व्हिडिओ बघा, त्याच्यात त्याचं पप्पा आहेत ना मेन, तुम्ही म्हटलंय त्यात मला रजनीताईची आणि अंबिकाताईची ह्याच्यावर कमेंट आलेली आहे. कशावर? आपल्या माझ्या आपल्या पोस्टवर, कम्युनिटी पोस्टवर. हे बघा मोसम अजून पडला बरं का, मोसम पडला अजून. हे बघा, हे पडतो लावून सुकून टाकते. पण हे बघा मोसम अजून डाऊन झाला, असा झालाय मोसम, असा झाला बघा परत डाऊन. तर त्या रजनीताई आणि आपल्या अंबिकाताईंचा मला मॅसेज आला कमेंट. मी तिथं पण कम्युनिटी पोस्टवर आपल्या दुसऱ्या चॅनलवर टाकलेलं की आपण व्हिडिओ टाकला दुसऱ्या चॅनलवर, त्या चॅनलवर असं झालेलं आहे. त्याच्या पप्पांनी तर सगळे जबानी दिलेले आहेत बघा. तो सांगतोय काय बायकोचं म्हणजे काय होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे त्या व्हिडिओमध्ये कुणाला काय समजलं नसेल, बघितलं नसेल त्यांना सांगते, त्या व्हिडिओवर त्या चॅनलवर जावा आपल्या राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर, त्याच्यावर मी त्या व्हिडिओ टाकला आहे, मोर्चा काढलेला आहे. म्हणजे असं धरण्यावर काल अफसर लोक पण बसलेले वाटतं, कारण एक मुलगा नॉर्मल गोष्ट नाही, प्रिन्सिपलच राक्षस झाल्यावर भक्ष म्हणजे खूप भयानक आहे. त्यासाठी ना बाप कंप्लेंट लिहिताना ती मॅडमनं त्याच्यावर आरोप लावल्यानंतर स्वतःहून तो उठला, उठून माझ्या मुलाला इन्साफ पाहिजे म्हणून तो स्वतःही केलं, त्या बापाचाच व्हिडिओ टाकलेला आहे. आणि कम्युनिटी म्हणजे पोस्टवर मी हे लिहून टाकलेलं आहे कमेंट, आपलं कमेंट बॉक्स ओपन होईना झालं. मी किती वेळा म्हणजे त्याच्यात ही केलेलं सुसाईडचं ही लिहिलेलं टायटल आलेलं आहे ना त्यात, त्यामुळं त्या आतल्या साईडला, त्यामुळं ती म्हणजे ओपन होईना झालं आहे. आणि दुसरी गोष्ट तिथं कॅन्सल आणि कन्फर्म येईल आपला व्हिडिओ बघताना, तर कन्फर्म करून क्लिक करा आणि आपला व्हिडिओ स्टार्ट होईल. काही नाही तसा मला पण खूप दुःख झालेलं, तो व्हिडिओ डिलीट करायचा होता मला सकाळचा, मी व्हिडिओ डिलीट करणार होते. परत विचार केला कमेंट म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या महाराष्ट्राच्या लोकांचं मला मन काय आहे त्यांचं म्हणणं, हे मला सगळ्यांचं म्हणणं आईचंच असणार बापाचंच असणार, एकसारखंच विचार करते, तिला सजा झाली पाहिजे. पण माझ्यापर्यंत कमेंट तिथं येत नव्हत्या. मग त्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगते, तर ह्या व्हिडिओवर तुम्ही कमेंट करू शकता की तिथं तुम्ही बाप म्हणताना कसा वाटला. मुलं शाळेचे अफसरचे मॅडमला त्या आलेत बाहेर आणि सर्व मुलं पण आलेत शाळेचे, त्या मुलाचा म्हणजे फोटो ठेवून हे चाललेलं आहे. त्या मुलाचं बघितलं ना, श्रद्धांजली द्यायला लागले कॅन्डल लावून. परत हां, वरडायला लागले, तिला जेल झाली पाहिजे. बापानं म्हणजे कंप्लीट केलेलं सगळं काय मीडियामध्ये उभा राहून बोलतो आहे, हे सगळं दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही त्यात कमेंट करू शकना झाला आहे. तर मला खूप वाईट वाटलं म्हणून मी ह्याच्यात टॉपिक घेतलेला आहे. तर तुम्ही नक्कीच ह्याच्यावर त्या चॅनलवर पूर्ण पहिला व्हिडिओ बघा आणि नक्कीच तुम्हाला बघितलं असेल तरी ह्या व्हिडिओमध्ये मला कमेंट करा. माझ्याकडून ती चूक झाली, पहिल्यांदा टाकलाय ना मी तसा व्हिडिओ, आपल्या म्हणजे जीवाला खूप मुलांबद्दल आहे म्हणून तो व्हिडिओ मी टाकते, नाही तर टाकला नसता. माहिती असाय पाहिजे, आईबाप पोटाच्या कारणी का नाही कामाला, आपल्या गावाकडे तर लय आहे कामासाठी आपण धावपळ करत असतो. मुलांच्या बरं असे टॉर्चर होतात, मुलं आपले खूप ही असलं घटना खूप वाढत चाललेली आहे. तर माझी रजनीताई, अंबिकाताईने त्यात कमेंट केली कम्युनिटी पोस्टला की तू काळजी करू नकोस, व्यवस्थित राहा, मुलांची तुझी तब्येतीची काळजी घे. कारण माझ्या बहिणीने मला ओळखलं आहे की तू माझी म्हणजे आतनं तब्येत कशी आहे, त्यासाठी त्यांनी काळजी केली. तर धन्यवाद ताई, मी काळजी घेते. काय प्रॉब्लेम अजून खूप चाललेले आहेत, धावपळ चाललेली त्याच मुलांचं म्हणजे हितही जेवढा एरिया आहे ना दिल्लीचा, जो आपले फौजचे फॅमिली सर्व लहान मुलापासून ती मोठ्या माणसापर्यंत तोच विचार करतात की तिला सजा झाली पाहिजे. दुसरी गोष्ट असं कसं झालं, खूप मोठी चुकी असून पण ती बाई ही करणा झाली. त्यासाठी तर चला, गाय झोपलेली आहे. मी ताईला सांगितलेलं, आले बिले कोण मीडियाला बोलवलं आहे म्हणून कळालेलं मला. आणि आले का मला सांगा. गाय झोपलेली तोपर्यंत उठत नाही, तोपर्यंत असलं तर मी जाऊन येईन. आणि गाय उठली की मी थांबणार नाही. त्या दिवशी बघितलं ना, फिरून आली तर गाय कसली आरडा आरडी रडत होती. हां, म्हणजे समोर पाहिजे ना, उठल्या उठल्या बाळांना आई पाहिजे, बाप कोण दोन्हीपैकी एक तरी पाहिजे, नाही तर दोन्ही तरी पाहिजे, असं होतं का नाही? दोघं नसली तरी एक तरी समोर पाहिजे उठताना. आणि ती जर जागी असली की थोडं लई लई 10-15 मिनटं ती म्हणजे ही करेल, पण झोपूतून उठल्यावर का नाही ती लई आरडाओरडी करते. आणि राणीसाहेब झोपलेली आहे आता आणि पप्पा पण आले थोडंसं. पप्पांची पण तब्येत खराब झालेली आहे पूर्ण, जसे की आता ही थंडी चाललेली आहे ना नॉर्मल, तर त्यासाठी सर्वांना असा बडका वाटतोय पण बडकाच निघत नाही, एवढं डोकं दुखायला लागलंय. म्हणजे थंडी एक अजीब मोसम झालेला आहे दिल्लीमधलं, एक वेगळंच. त्यामुळं ना आता आपल्याकडे थंडी हटली, गरमी आली. आपल्या इथं आता ना थंडी थोडी थोडी हटायला लागली. अचानक काल ऊन होता, आज अचानक पूर्ण असं हे झालेलं आहे. त्यासाठी इथल्या मोसमचं काय अपडाऊन खूप काय कळत नाही आपल्याला. गरमी पण खूप असते, थंडी पण खूप, सगळंच म्हणजे मोसम खूपच वेगळा आहे. तर आम्हाला सवय झालेली आहे थोडीफार. आपली माणसं तिकडून नवीन आले की कोणी करणार नाही. आणि एकतर इमानं इतकी डोकं खातेत ना, इतकं त्रास होतो ना, उडतेतच उडतच राहतात. फौजमध्ये सेफ्टी नसल्यावर कुठं सेफ्टी असणार सांगा बरं.
हां, तर जावा त्या चॅनलवर, मी त्याचा बा काय म्हणतोय, बाळाचा बाप. आणि नव्हतं त्या राजानं असं करून घ्यायचं. त्या बाईनं लय टॉर्चर केलेलं आहे. पैसे किती मागितलेलं तिनं बघा. तिला जुर्माना म्हणलेली टेबल बेंच तिच्या बाची असेल का सांगा बरं. त्याला 10-12 हजार मागते, 5 ते 10 हजार द्यायला पण तयार होते. चार पाच मुलांपासून असं सगळं पैसे घेतले. ही आई पण गेली होती. एवढं बदनामी करायची काही गरज होती का? ऐका त्याच्या बापाच्या तोंडातून, म्हणजे तोंडून. जे मुलगा गेलाय त्याचा बाप तळमळून हार्ट अटॅक आलेला, तो बाप उठून येऊन जबानी देतो. त्यांचाच व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा. आणि आपल्या मुलांवर काळजी म्हणजे विश्वास ठेवा, बाळाला विचारा. मी बार बार तीच म्हणेन, आता 4-5 दिवस माझा जीव खूप आतून असं होतोय, तर बार बार म्हणणार की आपल्या मुलांवर पहिलं विश्वास ठेवा. ती सरकारी शाळा असो, गव्हर्मेंट म्हणजे नॉर्मल गव्हर्मेंट असो, सिव्हिल शाळा असो, कुठलीही शाळा असो, मुलं शाळेतून येताना विचारा आणि जाताना विचारा. दुपारी अधूनमधून जेवताना आपण झोपून काही आपण काही त्याला लाडी गोडी लावतो, त्यावेळी आपल्याला माहीत आहे आपल्या मुलांना कधी कधी विचारायचं. नक्कीच विचारा की बाळा, आज काय झालं शाळेत, काय नाही, कुठे खेळलास, काय जेवलास, मित्रांना काय शेअर केलं जेवायला, काय त्यांच्याकडून खाल्लंस का, काय काय बोलणं झालं, गुढी गुढी गुढीतनं काढायचं. आणि नक्कीच खूप घटना ह्या आपल्या ह्याच्यामध्ये खूप घडत चाललेली आहे ह्या, म्हणजे असली घटना, त्यासाठी म्हणते. तर प्लीज आपल्या बाळांवर विश्वास ठेवा, आपल्या बाळांवर लक्ष ठेवा आणि काळजी घ्या. धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.